कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे अभिनेता sameer paranjape घराघरात पोहोचला. मालिकेतील त्याच्या अभिनयाचं सुद्धा खूप कौतुक करण्यात आलं. तर समीर हा केवळ एक उत्तम अभिनेता नाही तर एक उत्तम गायक सुद्धा आहे. कलर्स मराठीवरील Sur Nava Dhyas Nava या कार्यक्रमात समीरने भाग घेतलाय. तर केवळ आपल्या मुलीमुळे या कार्यक्रमात आल्याचं समीरने म्हटलंय. समीरने आता सोशल मीडियावर मुलीसोबतचा एक क्यूट व्हिडिओ शेअर केलाय. यात समीर त्याच्या मुलीसोबत डान्स करताना दिसतोय. पहा समीर आणि त्याच्या लेकीचे हे गोड क्षण. समीरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.